सर्वप्रथम कविताज किचनतर्फे तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण तिळाची वडी बनवणार आहोत. या अगोदर आपण तिळाचे लाडू, तिळाची चक्की असेल किंवा तिळाची चटणी असेल, तिळाची पोळी असेल, असे वेगवेगळे पदार्थ आपण तिळापासून तयार केलेले आहे. तर आज आपण ही तिळाची वडी करणार आहोत. ही तिळाची वडी करण्याचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ही बिना पाकाची वडी तयार केलेली आहे आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमची तिळाची वडी अशा पद्धतीची परफेक्ट तयार व्हावी यासाठीच्या भरपूर टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगितलेले आहे, जेणेकरून तुमची पहिल्याच प्रयत्नामध्ये अशा पद्धतीची तिळाची वडी बनवून तयार होईल. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील, प्रत्येक रेसिपी आपण खूप साऱ्या टिप्स सहित आणि प्रमाणबद्ध रेसिपीज पाहत असतो, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून अशा पद्धतीची खुसखुशीत वडी नक्कीच तयार करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बिना पाकाची तिळाची वडी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण या वाटीच्या मापाने साहित्य मोजणार आहोत. एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे. आता गॅसचा फ्लेम हा मध्यम केलेला आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला हे तीळ छान असे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. या ठिकाणी तीळ भाजण्यासाठी गॅस हा कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून तीळ आतपर्यंत व्यवस्थित असे भाजले जातात. हे पहा, साधारणतः सात ते आठ मिनिटांमध्ये तीळ भाजून झालेले आहे. त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्ही हवं तर या ठिकाणी एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे देखील घेऊ शकता, परंतु मी एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर दोनही जिन्नस आपण छान अशा थंड करून घेतलेले आहे. त्यानंतर मिक्सर चालू बंद करत आपण थोडंसं ठोसर असं वाटून घेणार आहोत. तुम्हाला जर ही चक्की मऊसूत आणखीनच आवडत असेल तर तुम्ही आणखीन बारीक देखील हे मिश्रण करू शकता. हे तुमच्यावर डिपेंड आहे की ते मिश्रण ठोसर ठेवायचं की बारीक ठेवायचं. आता एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे असं एकूण दीड वाटी एवढं घेतलेलं होतं प्रमाण, तर त्यानुसार आपण दीड वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना आपण रोजच्याच वापरातील घेतलेला आहे. आता या ठिकाणी मध्यम आचेवर आपल्याला हा गूळ अगोदर वितळून घ्यायचा आहे. या ठिकाणी गुळाचा पाक करायचा नाही, गूळ फक्त वितळल्यानंतर गॅसचा फ्लेम हा लो ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने हलकेसे बुडबुडे गुळावर यायला सुरुवात झाली की गॅसचा फ्लेम हा आपल्याला लो केलेला तसाच ठेवून त्यामध्ये लगेचच आपल्याला वाटून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे यामध्ये टाकायचे आहे. हे पहा, तिळा गुळाचा पाक होऊन द्यायचा नाही, तर अशा पद्धतीने गूळ वितळल्यानंतर बुडबुडे यायला सुरुवात झाली की लगेचच तुम्हाला हे मिश्रण यामध्ये टाकून व्यवस्थित असं मिक्स करून द्यायचं आहे. लगेचच तुम्हाला गॅस हा बंद करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हलकंसं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत मी एका ताटाला छान असं तूप लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हे मिश्रण सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. हे पहा, अगदी व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता या ताटामध्ये मी लगेचच हे मिश्रण काढून घेत आहे.
आता तुम्ही हवं तर एका छोट्या डिशमध्ये देखील हे मिश्रण काढू शकता किंवा तुमच्याकडे जर केक तयार करण्याचा ट्रे असेल तर त्यामध्ये देखील हे मिश्रण सेट करण्यासाठी ठेवू शकता. हे पहा, अशा पद्धतीने वाटीच्या सहाय्याने व्यवस्थित असं प्रेस करून तुम्ही हे मिश्रण छान असं तयार करून घेऊ शकता. आता मी व्यवस्थित असं शेपमध्ये हे मिश्रण सेट करून घेत आहे आणि वाटीच्या सहाय्याने छान असं दाबून घेणार आहे. हे पहा, आता आपल्याला गरम गरम असतानाच ते कट करून घ्यायचं आहे. हे पहा, आता तुम्ही जर शेंगदाणे आणि तिळाचं कूट जास्त बारीक केला असता तर अशा पद्धतीचं स्ट्रक्चर हे तुमच्या वडीला आलं नसतं, एकदम प्लेन अशी ही वडी दिसली असते. पण तुम्हाला हलकेसे तीळ या वडीवर दिसावे यासाठी मी हलकंसं ठोसर असं वाटून घेतलेलं होतं. त्याचबरोबर आपण पाच मिनिटानंतर हलकंसं थंड झाल्यानंतर तुम्हाला ती लगेचच कट करून घ्यायची आहे. हे पहा, सुरी ही तुम्हाला तळाला टेकून एवढी अशा पद्धतीने व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे, जेणेकरून तुमची ही वडी थंड झाल्यानंतर ती भुगा न होता अगदी व्यवस्थित अशी निघून येते. त्यासाठी अगदी तळाला टेकवत तुम्हाला छान अशी कट करून घ्यायची आहे. हे कट करण्यासाठी तुम्हाला वडी सेट केल्यानंतर पाच मिनिटानंतर कट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला वीस मिनिटासाठी थंड होऊन द्यायची आहे. थंड झाल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने ती काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकाल परफेक्ट अशी आपली ही तिळाची वडी बनवून तयार झाली आहे. अगदी खुसखुशीत अशी ही वडी तयार झालेली आहे, मऊसूत वडी तयार झाली आहे. त्याचबरोबर आपण हलकंसं स्ट्रक्चर यावं यासाठी तुम्ही पाहू शकाल छान अशी तिळाची दिसत आहे. परफेक्ट अशी आपली ही तिळाची वडी बनवून तयार झालेली आहे. सर्व वड्या आपण काढून घेणार आहोत आणि एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर रेसिपी बाबतीत तुम्हाला जर काही शंका असतील, सजेशन असतील त्या देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. आणखीन कोणकोणते पदार्थ तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवू शकता. त्याचबरोबर माझे जर रेसिपीज आवडत असतील तर अशाच नवनवीन रेसिपीज शिकण्यासाठी आणि प्रमाणबद्ध स्वयंपाक शिकण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणारे रेसिपी मिस करू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.